नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार सुरण आणि काळ्या वाटाण्याची भाजी. तर ही सुरण काळ्या वाटाण्याची मिक्स भाजी करण्यासाठी इथे मी सुरण घेतलेला आहे पाव किलो. हा स्वच्छ साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि कट करून घेतलेला आहे याप्रमाणे. काळे वाटाणे देखील रात्रभर मी भिजवून घेतलेले आहेत एक वाटी. आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. तर ही भाजी मी कुकरमध्येच करणार आहे, कारण काळे वाटाणे सुरण शिजायला थोडा वेळ लागतो, यासाठी मी कुकरमध्ये करत आहे. आता इथे आपल्याला 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल इथे गरम झाले तेव्हा यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे, पाव चमचा हिंग, त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची आणि इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घालत आहे. आता गॅसची आच मोठी करून आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडा रंग बदलला की यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. इथे अर्धा चमचा मी आलं लसूण पेस्ट घातली आहे. परत एकदा परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतून झालं की यामध्ये पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, परत एकदा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेत आहे, परतून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची आच लहान करून आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत 2 मिनिटं वाट बघायची आहे. कांदा टोमॅटो नरम झाला की यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडीशी परतून घ्या. कोथिंबीर थोडी परतून झाली की यामध्ये आपल्याला लगेच भाजी घालायची आहे. ते सुरण घातला, त्यानंतर काळे वाटाणे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक मोठा ग्लास पाणी घालायचं आहे, कारण काळे वाटाणे सुरण शिजायला थोडा वेळ लागतो ना, म्हणून आपल्याला इथे पाणी घालावंच लागतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरणला थोडी खाज असते म्हणून यामध्ये मी 2 कोकम टाकत आहे, कारण हे कोकम आंबटपणाला थोडे कमी आहेत म्हणून 2 घातले. जर तुमच्याकडे असलेले कोकम आंबट असतील तर एकच घाला, कारण आपण टोमॅटो देखील घातलेला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा गरम मसाला घरगुती घालत आहे. आता परत एकदा ढवळून घ्या. आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि इथे आता आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मोठ्या आचेवरती. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर इथे आता वाफ गेलेली आहे, कुकर उघडूया. तर बघा भाजीला छान असा सुरेख रंग आलेला आहे आणि भाजी शिजली आहे की नाही तेही पाहूया. तर काळे वाटाणे बघा छान असे शिजले, सुरण देखील छान शिजलेलं आहे. आपली भाजी झालेली आहे, एका भांड्यात काढून घेऊया. तर आपली भाजी तयार आहे. ही रेसिपी पाहताना कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा रेसिपी बरोबर, तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.